दुष्ट प्रवृत्तीचा विनाश आणि चांगल्या वृत्तीचा स्वीकार हाच होळीचा संदेश आहे, असं मनोगत पंडित वेणुगोपाल जिला पंतुलू यांनी व्यक्त केलं.
मराठी महिन्यातील शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची विविध परंपरा वेगळी आहे, पण ती तितकीच खासही आहे. होळीच्या राखेपासून खेळली जाणारी रंगाची होळी म्हणजे धुलिवंदन. होळीला मराठीत शिमगाही म्हटलं जातं. हिवाळ्याच्या समाप्तीचा सन्मान करण्यासाठी हा उत्सव साजरा केला जात असल्याचं सांगितलं जातं. सोलापुरातही उद्या होळी पौर्णिमा अर्थात होळी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. याबाबत अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संगमचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांनी अधिक माहिती दिली आहे.
फाल्गुन शुद्ध पौर्णिमा यंदा रविवारच्या दिवशी सकाळी नऊ वाजल्यापासून असून चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्या होळी पौर्णिमेचा दिवस आहे. या दिवशी आपल्या शरीरातील जी काही बाधा, पीडा, संकट, दुःख, दोष, दरिद्रता आहे, यासाठी मत्स्यपुराणामध्ये आणि शिवपुराणामध्ये काही विशिष्ट गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्यांचं विवाह होत नाही, विवाहामध्ये बाधा अडथळे आहेत, अशांनी एका नारळास सात फेरी लाल दोरा गुंडाळून लायांच्या सोबत होळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास विवाहामध्ये अनुकूलता प्राप्त होते, त्वरित विवाह प्राप्त होते, विवाह जुळते असे शास्त्रात सांगितलेलं आहे.